शिक्षक वर्ग, शिक्षकगण, बंधू भगिनी मित्रांनो, खरं म्हटलं तर गाणार सरांना इतके वर्ष काम करताना बघून आणि गाणार सरांचे इतके भाषणं ऐकल्यानंतर आणि त्यानंतर आज या कार्यक्रमात माझ्या आधी गाणार सरांचं भाषण झालं, त्याच्यानंतर काही बोलणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं. म्हणजे गाणार सरांचा इतका अभ्यास या विषयावर आहे की एकूण एक म्हणजे मला असं वाटतं ज्या शिक्षकाला ती अडचण असणार त्यालाही ते माहीत नसणार की अडचण माझी कशी दूर होऊ शकते, ते गाणार सर त्याचा उत्तर देऊ शकतात. आणि 12 वर्ष आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व त्यांनी विधान परिषदेमध्ये केलं. गाणार सरांसोबत काम करण्याचा मलाही एकदा म्हणजे एक टर्म माझा पहिला टर्म आणि गाणार सरांचा दुसरा टर्म आम्ही सोबत होतो. गाणार सर उभे झाले तर ना सभापतीची हिंमत व्हायची नाही कोणत्या मंत्र्याची हिंमत व्हायची गाणार सरांना थांबवायची. आणि सगळे गाणार सरांना सगळे म्हणजे सत्ता पक्षातले असो की विरोधी पक्षातले आमदार असो सगळे गाणार सरांसोबत राहायचे, कारण गाणार सरांसारखा इमानदार आमदार मी कधीच बघितला नाही. कारण गाणार सरांना शिक्षकांनी निवडून दिलं, गाणार सर शिक्षकांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही विषय घेत नव्हते. शिक्षक, शिक्षण, विद्यार्थी, शाळा, शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाची पॉलिसी याच्या व्यतिरिक्त गाणार सरांनी कधीही कोणता विषय घेतला नाही. म्हणजे शिक्षक, आम्ही अनेक शिक्षक बघतो, शिक्षक आमदार बघतो, ते मुंबईच्या SRAचे प्रश्न विचारायचे, ते नाशिकच्या एखाद्या घोटाळ्याचा विचारायचे, ते एखाद्या कॉन्ट्रॅक्टरबद्दल विचारायचे, पण गाणार सरांनी कधीही त्या विषयाच्या बाहेर कधीच कधी प्रश्न विचारला नाही, कधीच कधी त्या सभागृहामध्ये विषय घेतला नाही. गाणार सरांचं म्हणजे निवडणुकीच्या आधी एखाद वर्ष आधी त्यांच्या कार्यालयात गेलो होतो आणि तेव्हा जस्ट एक अमरावतीचा निकाल लागला होता आणि तो मी व्यथित झालो. गाणार सरांकडे 8 वाजता होतो, आम्ही गोंदियाला जात होतो एका कार्यक्रमाला, त्यांना एका कार्यक्रमासाठी उद्घाटनाला बोलवलं होतं आणि मी त्या कार्यक्रमाला जात होतो. गाणार सर बोलले की तुम्ही मला घेऊन जाता नाही तर मी बसने जातो. मी म्हटलं बसने नको जाऊ, मी येतो तुमच्याकडे, आपण जाऊ. आणि मग त्यांच्या कार्यालयात बसलो तर 8 वाजता सकाळी खूप सारे शिक्षक तिथे थांबलेले होते. गाणार सर बोलले की तुम्ही थोडं थांबा, चहा वगैरे घ्या, तोपर्यंत मी सगळ्या शिक्षकांचं सगळ्या समस्यांचं निराकरण करतो. आणि मी त्यांचं बघत होतो, ते काम करण्याची पद्धत, ते शिक्षकांचा सगळा विषय घेत होते. आणि मग सगळ्या शिक्षकांचं त्यांनी कामं केले, 20-30 लोकांच्या कामं केले, सगळे तिथे थांबले होते. मग चहा पीत पीत मी त्यांना म्हटलं की बाबा आता गाणार सरांचं निवडणूक आहे, तुमचं आज इतकं मोठं काम झालं, मदत करणार की नाही? नाही नाही बिलकुल करणार. नाही तर म्हटलं आताच एक अमरावतीचं नुकतंच आपल्याला उदाहरण आहे की एका साडीमध्ये आणि एका नीपमध्ये शिक्षक विकल्या गेले, असं तुम्ही करू नका.
तर ते बोलले, नाही नाही, असं या नागपूर विभागात होणार नाही आणि गाणार सरांच्या बाबतीत तर बिलकुलच होणार नाही. मग गाणार सरांच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीतर्फे भंडारा गोंदिया जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे होती. आम्ही सगळंच केलं. मी म्हटलं, बाबा, माझी निवडणूक लढण्याचं हे आहे की साम दाम दंडभेद जे होणार ते करायचं आणि निवडून यायचं. पण गाणार सर बोलले, नाही नाही, तुम्ही काय आमच्या शिक्षकांची सवय बिघडू नका, ते काही पार्ट्या पार्ट्या देण्याचं काम तुम्ही करू नका. अरे मी म्हटलं, ह्या निवडणुका अशाच लढतात, शिक्षकांची असो की विद्यार्थ्यांची असो की कोणाची असो, ही निवडणूक अशीच लढायला लागतात. नाही, गाणार सर बोलले, नाही, अशी निवडणूक नाही लढले पाहिजे, यांनी आमच्या शिक्षकांमध्ये किंवा शिक्षकांबद्दलचं जे मत सामान्य लोकांमध्ये असतं ते बिघडतं. आणि म्हणून मी म्हटलं, ठीक आहे, गाणार सर आमचे आपले नेते आहेत, तर गाणार सर जसे म्हणतात तसं निवडणूक लढू. आणि दुर्दैवाने गाणार सर त्या निवडणुकीत पडले. आणि मी म्हणजे याचा खरा दोष गाणार सरांचं काही नुकसान नाही झालं. काय नुकसान झालं? ते पहिले फकीर होते, आताही फकीर आहे, काय फरक पडलं? कोणतं ते स्वतःचं घरी ते स्वतः बांधू नाही शकले. 12 वर्ष आमदार असूनही ते गडकरी साहेबांनी बांधून दिलं असतील थोडं बहुत जे. ऑफिस मला वाटतं आता त्या शाळेतच आहे. गाडी आता घेतली का नाही घेतली? नाही घेतली. जे गाडी घेऊ शकले नाही त्यांचा काय नुकसान होणार आहे? नुकसान तुमचं झालं, शिक्षकांचं नुकसान झालं. आणि मग मी ज्यावेळेस गाणार सर वाढ, मला फार एखादा इमानदार माणूस पडल्यानंतर इमानदार माणसाला कसं लोक पाडू शकतात हा मला फार प्रश्न होता. आणि मग मी त्याचा अभ्यास केला या निवडणुकीचा की गाणार सर का पडले. म्हणजे जे उमेदवारांनी गाणार सरांना पडलं त्यांनाही विचारलं की तुम्ही कसे निवडून आले, सांगा कसं कसं निवडणूक लढले. तर मग ज्यावेळेस पूर्ण अभ्यास केला त्यावेळेस मग कर्ज दिलं, मग कोणी म्हटले पैसे वाटले, कोणी म्हटलं की ते जुनी पेन्शन योजना लागू करणार असं म्हटलं म्हणून आम्ही देऊ. मी म्हटलं साधारण जो मतदार असतो ना, जो गावाखेड्यातला जो कमी शिक्षित असतो किंवा अशिक्षित असतो, तो इतका सुज्ञ असतो की कोणत्या आश्वासनाला विश्वास करायचा आणि कोणत्या आश्वासनाला विश्वास करायचा नाही हे त्याला पूर्णपणे ठाऊक असतं. पण शिक्षक, इतके शिक्षित शिक्षक, इतके उच्च शिक्षित शिक्षक जर एखाद्या फेक नेरेटिव्हच्या बळी जर पडत असतील तर मला खरं म्हटलं तर शिक्षकांची कीव येते. आज गाणार सर दिसले नसते तर थोडंसं असं भाषण झालं नसतं. गाणार सर दिसले म्हणून, मला माहिती नव्हतं गाणार सर येणार आहे, पण गाणार सर दिसले तर थोडंसं गाणार सरांच्या बद्दलचं, गाणार सरांच्या पहिल्या निवडणुकीत एक माझा मित्र आहे जवळचा, तो काँग्रेस पक्षाचा फार मोठा नेता आहे, त्यांनी गाणार सरांना मदत केली. आणि गाणार सर तो म्हणत होता की गाणार सर फार शिक्षकांसाठी इमानदार, त्यांनी मदत केली, संस्थानिक आहे तो.
आणि मग 2-2.5 वर्षानंतर त्याच्या याच्यात प्रिन्सिपलचं प्रमोशन म्हणजे प्रिन्सिपलचं पोस्ट देताना त्यांनी नाही दिलं, त्यांनी आपल्या मर्जीच्या व्यक्तीला, शिक्षकाला प्रिन्सिपल केलं. तर गाणार सर लगेच त्याच्या विरोधात तक्रार केल्या, शिक्षणाधिकाऱ्याकडे तक्रार केल्या, सगळीकडे तक्रार केले. आणि शेवटी मग त्याच्या शाळेच्या पुढे जाऊन मोर्चा काढला गाणार सरांनी, नारे दिले. मग मी फोन केला, अरे गाणार सर, मी तर तुम्हाला मदत केली. तर गाणार सर म्हणत होते, नाही, तुम्ही मदत भली केली असणार निवडणुकीत, पुढच्या भली नका करू, पण शिक्षकांचा विषय असणार तर मी शिक्षकासोबतच राहणार, संस्था चालकासोबत राहणार नाही. अशा प्रकारचं गाणार सरांचं व्यक्तिमत्व आहे. मग दुसऱ्या निवडणुकीत परत तो काँग्रेसचा नेता परत गाणार सरांचं काम करत होता. अरे मी म्हटलं, तू गाणार सरला कसं मदत करतो, तुझ्या तर विरोधात केलं. गमतीचं म्हणजे आम्ही बसलो होतो, म्हणजे नाही, माझ्या विरोधात भले नारे दिले असतील, माझ्या विरोधात भले तक्रार केली असतील, पण त्यांची भावना फार प्रामाणिक होती, फार इमानदार होती. ज्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात त्या लोकांसाठी जर प्रामाणिकरित्या जर जो माणूस लढतो आणि कोणापुढे लढतो, कोण पुढे आहे, म्हणजे त्यावेळेस आम्ही सगळे नगरसेवक वगैरे बसायचो, पहिले मी नगरसेवक होतो त्यावेळेस, तर ते म्हणायचे की उद्या जर गडकरी साहेबांच्या संस्थांनी एखाद्या शिक्षकावर जर अन्याय केला तर हे गडकरी साहेबांच्या विरोधात मोर्चा काढायला, आंदोलन करायला, त्यांची तक्रार करायला मागे पुढे पाहणार नाही. पण एक अशा चांगल्या शिक्षक आमदारपासून आपण सगळे वंचित राहिले, याचं आपल्या सर्वांसारखंच आम्हालाही फार खंत आहे. कारण शिक्षकांचा इमानदारीने इतका चांगला मुद्दा म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो, मी विधान परिषदचा आमदार आहे, अनेक विषय आम्ही हाती लावतो, घेतो, अनेक विषय मार्गी लावतो, शेतकऱ्यांचे असो, व्यावसायिकांचे असो, उद्योगपत्यांचे असो किंवा सामान्य लोकांचे असो, पण शिक्षकांचा जो विषय आहे तो इतक्या प्रामाणिकपणे, इतक्या पोटतिडकीने, इतक्या टू the point मांडणारा व्यक्ती म्हणजे नागो गाणार सरच. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, अनेक विषय असतात. मला वाटतं गाणार सरांचं एखादं पत्रही गेलं एखाद्या कार्यालयात, मॅडम बसले आहेत, तर धाकधूक वाढून जात असणार की एखादा पत्र आलं बाबा गाणार सर याच्यात येणार आहे, तर मग पुन्हा एक तर काम करून टाका, नाही तर मग नकारही द्यायचा तर मग तो खूप अभ्यास करून नकार द्या. तर एक चांगलं या माध्यमातून निश्चितच गाणार सरांचं काम आहे. शिक्षक परिषदेचं इतकं मोठं काम संपूर्ण विदर्भात, महाराष्ट्रात गाणार सर सारखे जे या संघटनेसाठी काम करतात त्या सर्व कार्यकर्त्यांमुळे इतकं वाढलेलं आहे. अंगेशजी आमचे नेते आहेत, तेही चांगला भंडारा जिल्ह्यात चांगलं काम वाढवत आहेत. आता अंगेशजी, तुमच्या खांद्यावर दुसरी जबाबदारी येणार आहे आता ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीची. आता काय लोक लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि लोकांनी मतदान केलं नाही तिथपर्यंत समजू शकतो, पण ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी असणार, शिक्षक परिषद असणार, याच्यात फेक नॅरेटिव्हमध्ये जर लोक जर येत असतील तर मला असं वाटतं की त्या शिक्षणाचं थोडंसं त्यांच्या डिग्र्या तपासल्या पाहिजे.
आणि पण असो, पण अंगेश भाऊ नेहमी आपले सगळ्यांचे विषय मांडत असतात, घेऊन येत असतात, पोटतिडकीने तेही सगळे विषय घेत असतात. मी जितकं माझ्या परीने होऊ शकणार तितके निश्चितच त्यांना मदत करत असतो. त्यांनी आता मला विनंती केली आहे की तुम्ही आता भाषण देणारच आहे, तर भाषणात एक दोन घोषणा करून द्या की कोणी दोन आमच्या मॅडम म्हटलं, मॅडमचं काय म्हणणं आहे? म्हणजे मॅडम मी म्हणते की दोन लोक फार त्रास देतात, तर त्या दोन लोकांना लवकरात लवकर आपण एक तर बदली, एकाला बदली आणि एकाला निलंबन करण्याचा आजच मी सीओला सांगतो आणि पुढच्या आठवड्यात ते करून घेऊ, हे आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. मॅडम, काही चिंता नका करू. मी एकदा म्हटलं तर तुम्ही काही चिंता करायची नाही, मंत्र्याची ताकद नाही आहे. हां, म्हणजे तुमच्या विरोधात जायची काही चिंता करायची गरज नाही. पण हे निश्चित तुमचा विषय आहे. बाकी तर मला असं वाटतं की बाकीचे सगळे विषय होत्या. एक जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात एक सांगतो की गाणार सर इतक्या पोटतिडकीने मांडायचे, मला तसं बघितलं तर काही इतका हा शिक्षकांचा विषय इतका समजायचा नाही. गाणार सरांच्या भाषणं ऐकायचं आणि मग थोडं बहुत समजायचं की हे विषय असतात, हे त्रास आहे असा वगैरे. आणि मग जुनी पेन्शनचा तर गाणार सर तर एकदम एक्सपर्टच होते त्याचे, की जुनी पेन्शन योजना आली की गाणार सर उभे होणार म्हणजे होणारच. तर मग जुनी पेन्शन योजनेसाठी त्यांनी मग एकदा हे केलं की जोपर्यंत जुनी पेन्शन लागू होत नाही मी पेन्शन घेणार नाही. आणि मी त्यावेळेस म्हटलं की मी जोपर्यंत जुनी पेन्शन लागू होत नाही तेव्हापर्यंत मीही पेन्शन घेणार नाही, विधान परिषदेचं मी घेणार नाही. मग 2 वर्ष मी विधान परिषद सदस्य नव्हतो. 2016 ते 2022 मी विधान परिषदमध्ये होतो, 22 ते 2024 मी रिकामा होतो, पण त्यावेळेस मी पेन्शन घेतली नाही. तुम्ही माहितीचे अधिकार चेक करू शकता, मी घेतली नाही आणि पुढेही घेणार नाही. गाणार सर जोपर्यंत घेतली नाही तोपर्यंत मीही पेन्शन घेणार नाही, हे मी तितकं त्यावेळेसपासनं निश्चित केली होती. एक चांगला कार्यक्रम या माध्यमातून आपण आयोजन केलं. एक सगळ्या जिल्ह्यातील शिक्षकांचं एक चांगली संघटना या माध्यमातून आपण एक मजबूत संघटना आता तयार करतात, केलेली आहे, पण आता आणखीन करणे आवश्यक आहे. अनेक शिक्षक आता माझ्याकडे येत असतात, तर आता काय झालं ते भाजपचं असेल आणि तुमचं ते थोडंसं कन्फ्युजन होत असतं, म्हणून थोडी ताकद विभाजलेली आहे, पण ठीक आहे, दोन्ही चांगल्या रीत्याने काम करतील, शिक्षकांच्या भल्यासाठीच करतील आणि आपला जो विचार आहे तो सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितच या माध्यमातून होणार. आता वर्षभरानंतर आपले पदवीधर संघाचे मतदारसंघाची निवडणूक आहे. आमचे सुधाकर भाऊ कोळे आज उद्घाटन माझ्या जागेवर ते आले होते उद्घाटन करायला, आणि इतका चांगला नेता तुम्हाला आता मिळणार आहे की त्यांना फक्त फोन केला, त्यांचं पत्रिकेत नाव नाही, त्यांना निमंत्रणही नव्हतं, तर म्हणे परिणय भाऊ येऊ शकत नाही, तुम्ही येऊन जा लवकर. ते बिचारे नागपूर, त्यांचा मला फोन आला, तुम्हाला उशीर होणार भाऊ. म्हटलं हो उशीर होणार. तर म्हणा मी जाऊन येतो. तर म्हणून बिलकुल जा, माझ्या वतीने उद्घाटन करा. म्हणजे ज्याला काही मानसन्मानाची काही गरज नाही, एक चांगला खरं प्रामाणिक व्यक्तीला यावेळेस भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. तुम्हाला आता मतदानासाठी ते सगळे फिरतात, तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही सगळे आपले मतदार यादीत आपले नावं टाकून घ्या आणि जितके आपल्या विचारधारेचे लोक आहेत त्यांची नावं त्यात टाकून घ्या, ही आपल्याला विनंती करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत सुधाकर भाऊ कोहळेंसोबत ताकदीने, हिमतीने आपण उभे राहा, ही विनंती करतो. मला असं वाटतं तुमचं परत शिक्षकाचं निवडणूक कधी आहे?
29.
खूप उशीर आहे.
जानेवारी.
खूपच आराम दिला का ना सर? मला इथे बोलवलं त्याबद्दल आणि माझं ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.